संगीताच्या जगातून राजकारणात मोठी झेप घेणारी maithili thakur, जिनं आपल्या आवाजानं देशभरातील लाखो लोकांची मनं जिंकली आणि आता भाजपनं तिला थेट विधानसभा निवडणुकीचं तिकीट देऊ केलं, राजकारणात उतरवलं आणि ती थेट निवडून सुद्धा आली. पण प्रश्न असा आहे की नेमकं कोण आहे ही maithili thakur, तिचा प्रवास कसा आहे आणि भाजपनं एका लोकगायिकेला तिकीट देण्यामागची कारणं काय आहेत? चला तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. मैथिली ठाकूरचं पूर्ण नाव आहे मैथिली रमेश ठाकूर. ती सध्या 25 वर्षांची आहे. तिचा जन्म 25 जुलै 2000 रोजी झाला. तिचं मूळ गाव बिहारमधील मधुबनीमधलं बेनीपट्टी. मैथिलीचं संपूर्ण बालपण संगीताच्या वातावरणात गेलं. तिचे वडील रमेश ठाकूर हेच तिचे पहिले गुरु. घरी सतत रियाज, गाणं, लोकसंगीत यामुळे मैथिलीला लहानपणापासूनच संगीताची आवड निर्माण झाली. आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आणि मुलांना अधिक चांगलं प्रशिक्षण देण्यासाठी ठाकूर कुटुंब दिल्लीच्या द्वारकाला राहायला गेलं. तिथे मैथिली, तिचा भाऊ ऋषभ आणि अयाची यांनी सोशल मीडियावर गायलेली गाणी व्हायरल झाली आणि तिथूनच तिचा लोकप्रियतेचा प्रवास सुरू झाला. पुढे सारेगमपा आणि रायझिंग स्टार सारख्या रियालिटी शो मध्ये तिनं भाग घेतला, पण तिला त्यात अपयश आलं. मात्र तिचा आवाज, तिची ओळख, तिचं मैथिली लोकसंगीत देशभरात पोहोचलं. आज तिचे लाखो फॉलोअर्स आहेत. यूट्यूबवर अब्जोमध्ये व्ह्यूज आहे आणि लोकांच्या मनात तिची एक स्वच्छ, साधी संस्कृतीशी जोडलेली प्रतिमा बसली आहे. आणि आता येतो तो सर्वांच्या चर्चेचा मुद्दा, तो म्हणजे मैथिली राजकारणात नक्की कशी आली. तर ऑक्टोबर 2025 मध्ये मैथिली ठाकूरनं अधिकृतपणे भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपनं तिला दरभंगा जिल्ह्यातील alinagar विधानसभा मतदारसंघातून तिकीट दिलं. पण हे तिकीट तिला अचानक मिळालं नाही. यामागे सुद्धा 5 मोठी आणि राजकीय दृष्ट्या प्रभावी कारणं आहेत, जी प्रत्येक मतदारानं समजून घेणं गरजेचं आहे. पहिलं कारण म्हणजे तिची प्रचंड लोकप्रियता. मैथिली ही फक्त गायिका नाहीये, तर एक सोशल मीडिया आयकॉन आहे. तिचे लाखो फॅन्स युट्यूबवर अब्जो व्ह्यूज आणि अफाट प्रेम तिला देतात. त्यात भाजपला असा चेहरा हवाच होता जो युवकांमध्ये खूप लोकप्रिय आहे आणि पक्षाला एक नवीन ओळख देऊ शकतो. त्यात दुसरं कारण म्हणजे मिथिला सांस्कृतिक प्रतिनिधित्व. मैथिली हे नावच स्वतःमध्ये एक संस्कृती आहे. तिने नेहमी स्वतःला मिथिला बेटी म्हटलंय. तिच्या माध्यमातून भाजप मिथिलांचलमध्ये संस्कृती प्लस भावना या दोन्ही गोष्टींचा फायदा घेऊ शकतो. स्थानिकांना ती आपली वाटते आणि हीच गोष्ट राजकीय समीकरण बदलू शकते. पुढे तिसरं कारण म्हणजे जातीय आणि राजकीय ताळेबंद. alinagar हा मतदारसंघ समीकरणांनी भरलेला आहे. भाजपला तिथे नवीन आणि स्वच्छ प्रतिमा असलेला उमेदवार हवा होता. मैथिलीचा चेहरा कोणत्याही विवादात नसल्यानं आणि ती पारंपरिक राजकारण्यांपासून पूर्ण वेगळी असल्यानं भाजपसाठी ती एक परफेक्ट निवड ठरली.
चौथं कारण म्हणजे सेवेचा दृष्टिकोन. मैथिली नेहमी म्हणते की मी गाण्याद्वारे लोकांची सेवा केली, पण आता थेट समाजासाठी काही करायचंय. तिची ही प्रामाणिक प्रतिमा लोकांना खूप आकर्षित करते. सेवा, संस्कृती आणि साधेपणा हे तिच्या प्रतिमेचे तीन मोठे पैलू आहेत आणि राजकारणात अशी व्यक्ती मतदारांना आवडते. यातलं पाचवं कारण म्हणजे महिला आणि युवा नेतृत्व. सध्याच्या राजकीय वातावरणात महिला व तरुण चेहरे गरजेचे आहे. मैथिली दोन्ही गोष्टींचं उत्तम मिश्रण आहे. त्यात ती अलीनगरचं नाव सीतानगर करेल या वक्तव्यानं सध्या ती चांगली चर्चेतही आहे. तरुण, शिक्षित, प्रतिभावान आणि प्रचंड लोकप्रिय असा उमेदवार मिळणं कोणत्याही पक्षासाठी मोठा बोनस आहे. एकंदरीत बघता भाजपनं maithili thakur यांना तिकीट देणं हा केवळ राजकीय निर्णय नाहीये, तर सांस्कृतिक, भावनिक आणि रणनीतिक पातळीवर आखलेला मोठा प्लॅन आहे. आणि त्यामुळेच आज संपूर्ण बिहारमध्ये एकच चर्चा आहे, गायकीपासून थेट राजकारणात उडी मारलेल्या मैथिलीचा प्रवास पुढे कसा वळण घेणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर या संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.